राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. यंदा उन्हाची तीव्रता खूपच जास्त आहे. उष्णतेच्या लाटांमुळे देशभरातील नागरिक घामाघूम झालेत. तसेच अनेकांना त्वचेच्या अनेक समस्यांना देखील सामोरं जावं लागतंय. उन्हाळ्यात शरीराला जास्त पाण्याची आवश्यकता भासते, त्यामुळे तहानही भरपूर लागते. उन्हाळ्यात ताक, दही, लस्सी प्यावी असा सल्ला तज्ज्ञ देत आहेत. उन्हाळ्यात ताक आणि दही या दोन्ही पदार्थांचं सर्वात जास्त सेवन केलं जातं. हे दोन्ही पदार्थ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. दुधापासून तयार करण्यात येणाऱ्या या दोन्ही पदार्थांमध्ये पोषक घटक समाविष्ट असतात. मात्र असं असलं तरी उन्हाळ्यात दही खाण्याऐवजी ताक पिणं योग्य असतं असं म्हटलं जातं. पण उन्हाळ्याच्या उकाड्यावर मात करण्यासाठी तुम्ही रोज लस्सी किंवा ताक प्यायल्यास तुमच्या शरीरावर काय परिणाम होईल या विषयावर आहार तज्ज्ञांनी सविस्तर माहिती दिली आहे. त्याचा हा विशेष रिपोर्ट. आहार तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, त्यामुळे उन्हाळ्यात आरोग्यदायी आणि पौष्टिक पेयाचा आपल्या आहारात समावेश करणं गरजेचं आहे. उन्हाळ्यात गोड लस्सी पिण्याची मजा काही औरच असते. लस्सी आपल्याला हायड्रेटेड तर ठेवतेच, पण पचनशक्तीही निरोगी ठेवते. लस्सी प्यायल्यानं शरीरातून थंड राहतं, तर ताक कमी चरबीयुक्त दुधापासून बनवलेलं असतं, त्यामुळे त्यात फॅट नसतं. अगदी जुन्या पद्धतीच्या ताकातही फॅट नसतं, त्यामुळे ताकही तुमच्यासाठी फायदेशीर आहे. त्यांनी हेही स्पष्ट केले की या पेयांपैकी एक ग्लास तुमच्या दैनंदिन नित्यक्रमात समाविष्ट करणं हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. लस्सी आणि ताक हे दोन्ही द्रव पदार्थांचे उत्कृष्ट स्रोत आहेत, जे तुम्हाला दिवसभर हायड्रेटेड ठेवतील. गरम हवामानात हे विशेषतः महत्त्वाचं आहे. या पेयांमधील प्रोबायोटिक सामग्री पचनास मदत करते, गॅस आणि ब्लोटिंग सारख्या समस्या दूर करते. दोन्ही पेयांमध्ये विविध प्रकारचे पोषक घटक असतात, जे पोटाचे खराब आरोग्य बरे करून एकूण आतड्याचं आरोग्य सुधारते. दोन्ही पेयांचं नियमित सेवन केल्यानं उच्च कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते, निरोगी हृदयाला चालना मिळते. हाडांमध्ये वेदना होणं आणि तरुण वयात हाडांचे आजार टाळायचे असतील तर या दोन्ही पेयांचं सेवन जरूर करा, कारण हे कॅल्शियमने समृद्ध आहेत. हाडांना त्याचा फायदा होऊ शकतो. या दोन्ही पेयांमध्ये भरपूर लॅक्टिक ॲसिड असते, त्याचप्रमाणे त्यात व्हिटॅमिन डी ही भरपूर असते. हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात, चयापचय गती वाढवते, ज्यामुळे वजन कमी करण्यात कोणतीही अडचण येत नाही. दोन्ही पेय सुरक्षित असले तरी जास्त प्रमाणात सेवन केल्यानं पचनात अस्वस्थता किंवा कॅलरी सामग्रीमुळे वजन वाढू शकते, त्यामुळे अतिप्रमाणात सेवन करणं टाळलेलंच बरं. जरी लस्सी आणि ताक हे बहुतेक लोकांसाठी सुरक्षित असले तरी तुम्हाला तुमच्या आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.